नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. घर दर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. माणसांची जशी घरे असतात त्याप्रमाणेच प्राण्यांची घरे असतात. काही पशुपक्षी आपले घर स्वतः बनवतात तर काही पशुपक्ष्यांची घरे नैसर्गिक असतात. तर पहा, या ठिकाणी घरदर्शक शब्द पाहून त्यावरील प्रश्न, संभाव्य प्रश्न पाहूयात आपण. उंदराचे बीळ, कावळ्यांचे घरटे, कोंबडीचे खुराडे हे लक्षात ठेवा बरं का. कोळ्याचे जाळे, गाईचा गोठा हे पाठच करून ठेवा. तुम्हाला परीक्षेमध्ये यावर आधारित प्रश्न विचारले जातात. घोड्यांचा तबेला किंवा पागा, चिमणीचे घरटे, पोपटाचा पिंजरा किंवा ढोली, पक्ष्यांचे घरटे, मधमाशांचे पोळे असते, माणसाचे घर, मुंग्यांचे सापाचे वारूळ, वाघाची गुहा, सिंहाची गुहा, हत्तीचा हत्तीखाना किंवा अंबरखाना सुद्धा म्हणतात. हत्तीचा हत्तीखाना किंवा अंबरखाना हत्तीच्या घराला, घुबडाची ढोली. चला या ठिकाणी आता आपण यावर आधारित प्रश्न, आपण संभाव्य प्रश्न या पाहूयात. तर पहा, योग्य पर्यायाच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. कोंबडीच्या घराला काय म्हणतात? पोळे, घरटे, जाळे. चिमणीचे काय असते? घरटे असते. पोळे कुणाचे? मधमाशांचे. आणि खुराडे कुणाचे असते मग? कोंबडीचे. कोंबडीच्या घराला खुराडे म्हणतात. जाळे कोळ्यांचे असते. जे आपल्या घरी जे असतं ते जाळी करतात पहा, त्याला म्हणतात कोळी, कोळ्याचे जाळे. तर खुराडे जे असते कोंबडीचे असते, कोंबडीच्या घराला खुराडे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, पोपट पिंजऱ्याशिवाय आणखी कुठे राहतो? आत्ताच पाहिलेला आहे आपण. पोपट खुराड्यात, घरट्यात, गोठ्यात राहतो का? गोठ्यात गाय राहतात, घरट्यात चिमण्या राहतात, खुराड्यात कोंबडी असतात. मग ढोलीमध्ये जे असतात ते पोपट राहतात. पोपटां पिंजऱ्यामध्ये आणि ढोलीमध्ये राहतात. म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल याचं. चला पुढचे प्रश्न पाहू. योग्य पर्यायाच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. सिंह कोठे राहतो? सिंह कोठे राहतो? बिळामध्ये राहतो का? बिळामध्ये कोण राहतं? उंदराचे बीळ असते. पागा घोड्याचा असतो का? पागा कुणाचा?
घोड्याचा पागा जे आहे, पागा किंवा तबेला हे घोड्याचं घर असतं. जाळे कोळ्यांचे असते. तर गुहा, सिंह कुठे राहतो? गुहेत राहतो. पर्याय क्रमांक 2. पक्ष्यांच्या घराला काय म्हणतात? पक्ष्यांच्या घराला काय म्हणतात? पक्ष्यांचे काय असते? पोळे असतो का, पिंजरा, वळचट की घरटे? घरटे. घरटे जे आहे ते पक्ष्यांच्या घराला घरटे म्हणतात. ढोलीत कोण कोण राहते? चिमणी, कावळा, पोपट, घुबड, कोंबडी, बदक की मोर, लांडोर. ढोलीत कोण कोण राहतात? पोपट आणि घुबड राहतात. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल याचं. पर्याय क्रमांक 2. चला पुढचा प्रश्न. उंदराच्या घरास काय म्हणतात? आताच पाहिले आपण, बीळ म्हणतात रे. चला बीळ. चला पाचवा प्रश्न. म्हशीच्या घराचे नाव काय? <laughs> म्हशीच्या घराचे नाव काय? अंबरखाना, पीलखाना, पागा की गोठा? गाईचा गोठा. मग म्हशीचा काय असतो? म्हशीचाही गोठाच असतो. गाईचा म्हशीचा गोठा असतो. पुढचा प्रश्न पाहू. पहा दुसरा प्रश्न. पुढील प्रश्नाच्या उत्तराच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. घोड्यांना ठेवतात ती जागा काय? मग घोड्यांच्या घराला काय म्हणतात? ते लिहायचं आपण. गोठा, तबेला, ढोली की आंबरखाना. घोड्याच्या घराला काय म्हणतात सांगा बरं. चार्टमध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. मग घोड्याच्या घराला जे आहे तबेला म्हणतात. लिहून घ्या, महत्वाचा प्रश्न आहे. घोड्याच्या घराला तबेला किंवा पागा म्हणतात. तबेला पर्याय क्रमांक 2. हत्तींना राहण्यासाठी बांधलेला काय असतो? पिलखाना. पिलखाना, तबेला, पागा की गुहा? का असते सांगा बरं. पिलखाना, हत्तींना राहण्यासाठी बांधलेला जो असतो तो पिलखाना असतो. मुंग्यांनी बांधलेल्या घरास काय म्हणतात? मुंग्या जे घर बांधतात त्या घरास काय म्हणतात? बीळ, ढोली, वारूळ की पोळे? कोळ्यांचे पोळे असते. वारूळ कुणाचं असतं? मुंग्यांचे आणि सापांचे असते. बीळ उंदराचे, ढोली पोपटाची. तर वारूळ, मुंग्यांनी बांधलेल्या घरास वारूळ म्हणतात. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. चला, आयत्या बिळात राहणारा कोण? आयत्या बिळात राहणारा कोण? उंदीर, घूस, साप की पाल? कोण राहतं आयत्या बिळात?
आयत्या बिळात साप राहतो. आयत्या बिळात जो असतो साप असतो. पर्याय क्रमांक 3. ढेकून राहतात ती जागा. वारूळ, ढोली, बीळ की लाकडांच्या भिंतीचा कट. ढेकून कुठे होतात? तर ढेकून जे आहेत ते बिळात होत नाहीत, वारुळामध्ये, ढोलीमध्ये नाही, तर या ठिकाणी पहा लाकडांच्या किंवा भिंतीची फट जी असते त्या ठिकाणी ढेकून राहतात, त्यांची ती जागा असते. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. हा घरदर्शक शब्द लिहून घ्या. ढेकून जे घरदर्शक शब्द जे आहे लाकडाच्या किंवा भिंतीची फट हे त्यांचं घर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तर पहा, खोपा कोणाचा? घुबड, पोपट, साळुंकी की सुगरण? खोपा कुणाचा असतो मग? अरे खोप्यामध्ये खोपा जसा सुगरणीचा चांगला, कुणाचा असतो? ही कविता माहिती आहे का तुम्हाला? आम्हाला होती पहा. चला, घुबड, पोपट, साळुंकी, सुगरण. खोप्यामध्ये कोण असतं? तर सुगरण असते खोप्यामध्ये. अरे खोप्यामध्ये खोपा त्याचा सुगरणीचा चांगला. कोकिळा कोठे राहते? कोकिळेचा आवाज माहिती आहे का तुम्हाला? कू कू असा आवाज असतो बरं कोकिळेचा. ध्वनिदर्शक शब्द सुद्धा येतात बरं का. कोकिळा कोठे राहते? खोप्यामध्ये, घरट्यामध्ये, ढोलीमध्ये की गोठात? कोकिळा कोठे राहते सांगा बरं. तर कोकिळा जी आहे ते खोप्यामध्ये नाही राहत, ढोलीमध्ये पण राहत नाही, गोठ्यामध्ये पण नाही राहत, तर ती घरट्यामध्ये राहते. पर्याय क्रमांक 2. पोळे हे कोणाचे घर आहे? फुलपाखरांचे, मुंग्याचे, मधमाशांचे की कोळ्याचे? पोळे कुणाचे घर आहे हे? मधमाशांचे पोळे, मधमाशांचे घर आहे पोळे. पुढचा प्रश्न पहा. गुहेत कोण राहतो? गुहेत कोण राहतो? घोडा, सिंह, कोल्हा की अस्वल?
चला, उत्तर येणं अपेक्षित आहे. गुहेमध्ये कोण राहतं? गुहा कुणाची आहे? कुणाचं घर आहे गुहा? सिंह. सिंहाच्या घराला गुहा म्हणतात. पर्याय क्रमांक 2. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. छान रिस्पॉन्स देत आहेत विद्यार्थी. चला, गाई, म्हशी, बैल यांना राहण्यासाठी बांधलेल्या घरास काय म्हणतात? गोठा, पागा, तबेला की पिलखाना? काय म्हणतात? गाई, म्हशी आणि बैल याच्या घराला काय म्हणतात? गोठा म्हणतात. पिलखाना हत्तीच्या घराला, हत्तीला राहण्यासाठी जो बांधलेला असतो तो पिलखाना असतो. आणि तबेला घोड्याचा असतो. पागा, तबेला, पागा आणि तबेला हे घोड्याचेच असतात घर. आणि गोठा जे असतो गाई, म्हशी, बैल यांना राहण्यासाठी बांधलेला असतो. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, माणूस कुठे राहतो? घरामध्ये. पाण्यात राहतो का? अंगणात, दारात राहतो का? नाही तर घरात. पाण्यात माणसाच्या घराला काय म्हणतात? माणसाचे घर काय? घरच असते. घरात राहतो माणूस. हत्तीचे राहण्याचे ठिकाण पुढीलपैकी कोणते नाही? हत्तीचे राहण्याचे ठिकाण पुढीलपैकी कोणते नाही? अंबरखाना आहे, पिलखाना सुद्धा आहे, दिवाणखाना, हत्तीखाना आहे पहा. तर दिवाणखाना हा या ठिकाणी हत्तीचे राहण्याचे ठिकाण नाही. पुढचा प्रश्न पहा, खुराडा कोणाच्या घरास म्हणतात? लांडोरीच्या, कोंबडीच्या, मांजराच्या की पोपटाच्या? तर नाही, खुराडा कोंबडीच्या घरास म्हणतात. पर्याय क्रमांक 2. पोपटाला पुढीलपैकी कोठे ठेवतात? पिंजऱ्यात, खुराड्यात, पाटीखाली की खोलीत? पोपटाला कोठे ठेवतात? पिंजऱ्यामध्ये ठेवतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे ह्या घटकावरचा. पुढीलपैकी योग्य जोडी निवडा. पाल, वारुळ. पाल वारुळात राहते का? वारुळ कोणाचे घर आहे? मुंग्यांचे, सापाचे आहे. सरडा जाळे म्हणते त्या ठिकाणी. मग जाळे कोळ्याचे असते. सरडा तर झाडावर असतो. पाले भिंतीवर घरात असतात. कावळाचे घरटे आहे का? योग्य जोडी निवडा म्हणलेला आहे. मग कावळा घरट्यामध्ये राहतो ना कावळा. शेळी खुराडा, शेळीचा खुराडा आहे का? कोंबड्याचे खुराडे असते. मग या ठिकाणी योग्य जोडी जी आहे पर्याय क्रमांक 3 आहे, कावळा घरटे. पर्याय क्रमांक 3 जे आहे योग्य आहे. या ठिकाणी आपण घरदर्शक हा शब्द, प्राणी व त्यांची घरे हा घटक पाहिलेला आहे. जे विद्यार्थी यश परगे या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी 7588546308 या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करा व तुम्हाला ज्या वर्गाला ॲड व्हायचं आहे त्या वर्गाला तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवर लिंक दिली जाईल किंवा तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल. त्यासाठी तुम्हाला मॅसेज करावा लागेल या नंबरवर आणि दररोज लाईव्ह तासिकेचा लाभ घ्या. आणि यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल व तुम्हाला त्या निश्चितच तुम्हाला महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे त्यामध्ये निश्चितच तुम्हाला यश येईल व तुम्हाला शिष्यवृत्तीधारक तुम्ही निश्चितच व्हाल. तर या ठिकाणी पाचवी स्कॉलरशिप व आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या विद्यार्थ्यांसाठी यश परगे या चॅनलवर व्हिडिओ आहेत, क्लास तासिका आहेत. तर तुम्ही दररोज त्या तासिकेचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.